दादा, नेमका आता जो पूल पडलेला आहे याबद्दल तुम्ही काय सांगणार? हा पूल कधी बनवलेला आहे आणि या नेमकं केव्हापासून हा पूल इथे आहे?
आज आमच्या कुंडमळा येथे 3:30च्या दरम्यान या ठिकाणी आज रविवार असल्यामुळे भरपूर पर्यटक आले होते आणि ते पर्यटक या ठिकाणी साकव पूल आहे, त्या साकव पुलावरती फोटो काढण्यासाठी, सेल्फी काढण्यासाठी थांबलेले होते. त्याचबरोबर काही स्थानिक ग्रामस्थ टू व्हीलर गाडीवरती त्या ठिकाणी ये जा करतात. त्यातल्या इकडनं 2-3 गाड्या टू व्हीलर गाड्या आणि तिकडनं 2-3 गाड्या टू व्हीलर गाड्या अशा ते आलेल्या असताना त्या ठिकाणी पुलाचा मधला भाग कोसळला आणि मोठी दुर्घटना घडली. त्या ठिकाणी जवळजवळ 40-50 लोकं होती आणि ती पुलासहित खाली पाण्यात पडली, प्रवाहात पडली. लोखंडी पूल असल्यामुळं अनेक लोकांना त्या ठिकाणी मार लागलेला आहे आणि काही लोकांचे मला तर वाटतं जीव पण गेलेले आहेत. ते काम आता त्या ठिकाणी काढण्याचं चालू आहे. या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थ असतील, युवक आमचे सगळे कार्यकर्ते असतील आणि पोलीस प्रशासन असेल, NDRFची टीम असेल, CRPFचे जवान असतील, सर्व या ठिकाणी दाखल झालेलं आहे. सर्वांचं युद्ध पातळीवरती हे सर्व वाचलेले जे जीव आहेत त्यांना काढण्याचं काम चालू आहे. हा पूल 35 ते 40 वर्षापूर्वी पुण्याचे खासदार अण्णा जोशी हे खासदार असताना आमचे वडील स्वर्गीय माजी आमदार दिगंबर भेगडे यांनी प्रयत्न करून त्या काळात त्यांच्याकडनं मंजूर केला होता. त्यातला काही भागच तो त्या ठिकाणी झालेला होता आणि त्यानंतर आमचे वडील स्वर्गीय दिगंबरदादा भेगडे हे आमदार झाले आणि त्यांच्या प्रयत्नातून राज्य शासनाच्या माध्यमातून अजून काही भाग तो पूर्ण केला आणि या ठिकाणी स्थानिक कुंडमळा, इंदोरी, कानेवाडी, सांगुर्डी, सुदुंब्रा, सुदवडी, येलवाडी, देहूगाव या भागातली लोक या पुलावरून ये जा करीत होते. त्यानंतर त्या बाजूला शेलारवाडी गाव आहे, शेलारमळा आहे, सोमटणे आहे, देवरोड आहे, त्याही भागातून काही लोक ये जा करीत होते. चांगली सोय आम्हाला या ठिकाणी होती, पण आज ही दुर्घटना मोठी दुर्घटना झाल्यामुळं या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्यांची खूप अडचण झालेली आहे आणि विशेषतः जे लोकांचे जीव गेले आहेत ते खूप वेदनादायी आहे. अशी घटना व्हायला नव्हती पाहिजे. शासनाने आता या सर्व गोष्टीचा विचार करून या ठिकाणी नवीन मंजूर पूल पण झालेला आहे. मागच्या राज्य शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण असताना स्वतः मी, आमचे बंधू रवींद्रप्पा भेगडे असतील, दत्तात्रय भेगडे, संदीपबाबा पवार, काळूराम पवार, संजय भेगडे, जनार्दन भेगडे, आमचे रघुवीरजी शेलार या सर्वांनी प्रयत्न करून त्या ठिकाणी मोठा 8 कोटीचा निधी मिळवलेला आहे आणि तेही काम थोड्या दिवसात चालू होणार होतं, पण त्याही आधी हा पूल कोसळला. ही अत्यंत दुःखद आणि दुर्घटना झालेली आहे. आम्हाला खूप दुःख झालेलं आहे या ठिकाणी.
आम्हाला वाटतच होतं हा जो साकव पूल आहे हा पूल बऱ्याच दिवसाचा जुना झाल्यामुळं हा पाण्याने, पावसाच्या पाण्याने जीर्ण झाला होता. जागी जागी तो निखळला पण होता. मी स्थानिक ग्रामपंचायत यांना पत्र पण दिलं होतं की बाबा ह्या पुलाकडे तुम्ही जरा लक्ष द्या, याचं स्ट्रक्चरल ऑडिट करता आलं तर ते ऑडिट करा आणि याच्यावर काहीतरी उपाययोजना करा. तसं सार्वजनिक बांधकाम खात्याला पण मी कळवलेलं होतं, पण त्यांनी पण या ठिकाणी 2 बोर्ड लावले फक्त ग्रामपंचायतने की या ठिकाणी हा पूल सदर्व पूल हा धोकादायक झालेला आहे, याच्यावरनं कुणी येऊ जाऊ नये, तेवढंच फक्त या ठिकाणी बोर्ड दिलं. त्यांनी विशेष काय असं लक्ष दिलं नाही. आणि या सगळ्या प्रशासनाचा थोडा उदासीनपणासुद्धा या दुर्घटनेला कारण आहे. आणि आता झालेली घटना तर फार दुःखद आहे. झालेलं सगळं आता विसरून जाऊन हा जो नवीन पूल जो मंजूर झालेला आहे, शासनाने माननीय मुख्यमंत्री असतील किंवा आता ते सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, पुण्याचे पालकमंत्री दादा असतील, यांनी लक्ष देऊन या ठिकाणी ग्रामस्थांच्या सोयीसाठी तात्काळ नवीन जो पूल मंजूर झाला आहे त्याला 8 कोटीचा फंड मिळालेला आहे. 8 कोटी जर कमी पडले तर त्या ठिकाणी वाढीव फंड टाकून हा पूल लवकर नवीन पूल तयार करून द्यावा आणि ग्रामस्थांची सोय करावी, ही माझी ग्रामस्थांच्या वतीने विनंती.